अमरावती Mahuli Jahagir परिसरात टँकरला भीषण आग, अग्निशमक दलाचे शर्थीची झुंज. Mahuli जहागीर जवळ सध्या सुरू असलेल्या रस्त्याच्या कामाजवळ आज दुपारी मोठा अपघात घडला. एक टँकर अचानक टायर फुटल्यामुळे अनियंत्रित झाला आणि क्षणात आगीच्या भक्ष्यस्थानी सापडला. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच टँकरला ज्वालांनी वेढले. घटनास्थळाजवळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी तत्काळ प्रशासनाला कळवले. फायर ब्रिगेडची धडाकेबाज एंट्री. अग्निशामक दलानं जवळपास 300 मीटर अंतरावरून पाण्याचा प्रेशर वापरून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. ज्वाला आटोक्यात आणण्यासाठी दलाचे जवान जीवाची पर्वा न करता कार्यरत आहेत. सुदैवानं जीवितहानीची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही, मात्र टँकरचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रस्त्याच्या कामामुळे आधीच वाहतूक संथ होती आणि या घटनेमुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली. पोलीस दलानं रस्ता मोकळा करण्यासाठी कंबर कसली असून पर्यायी मार्गाने वाहतूक वळवली जाते आहे. अपघाताचं कारण प्राथमिक माहितीनुसार टायर फुटल्यामुळे टँकर संतुलन गमावून आगीच्या तांडवाला सामोरे गेला. स्थितीवर प्रशासनाचं बारकाईने लक्ष असून आग पूर्णपणे आटोक्यात येईपर्यंत दलाची कारवाई सुरूच राहणार आहे.
असेच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Vidarbha KI SHAN NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.